महाराष्ट्र नवनिर्माण सेना विलक्षण वेगवेगळे प्रयोग करत असते. म्हणजे मराठीचा मुद्दा असेल, टोल नाक्याचा मुद्दा असेल, भोंग्यांचा मुद्दा असेल, त्यांनी उपस्थित केलेला प्रत्येक मुद्दा चर्चेत राहिला आहे. म्हणजे सध्याचा विचार केला तर झाडांना जे खिळे ठोकले जातात ते खिळे काढून खिळेमुक्त वृक्ष असं एक अभियान देखील त्यांनी आता सुरू केलं आहे. अर्थात वेगळा आणि विलक्षण असल्यामुळे हे आंदोलन देखील चर्चेत व्हायला लागलं. झाडांवर ठोकलेले खिळे मोकळे होत असताना दोन्ही ठाकरे बंधूंच्या नात्याला रुतलेला खिळा कधी मोकळा होणार याची उत्सुकता देखील सगळ्या महाराष्ट्राला लागलेली आहे. अर्थात फक्त वरवरच्या बातम्या कानावर येत आहेत, पण ठोस सकारात्मक भूमिका मात्र कोणाचीही होत नाहीये असंच दिसतंय. नेमके ठाकरे बंधू एकत्र येण्यापाठीमागचं गणित काय म्हणतंय आणि विशेष म्हणजे जरी युती झाली तर या युतीमध्ये मोठ्या भावाची भूमिका कोण निभावणार या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय Infowari. महाराष्ट्राच्या राजकारणात जेव्हा जेव्हा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी बातमी यायला लागते तेव्हा जनतेच्या अपेक्षा हायस्पीडने उच्च शिखरावर पोहोचलेल्या असतात. त्यावेळी विधानसभेत महाराष्ट्रात नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे गटाला जबर फटका बसल्यामुळे याची मोठी चर्चा होती. त्यातल्या त्यात निवडणुकांमध्ये जे घडलं, ज्या पद्धतीने निकाल समोर आले त्या निकालासंदर्भात देखील उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी शंका व्यक्त केली होती. साहजिकच ही शंका महायुतीच्या विरोधात जाणारी असल्यामुळे महाविकास आघाडी आणि राज ठाकरे यांच्यामध्ये एक सॉफ्ट कॉर्नर तयार होतो की काय अशाही चर्चा व्हायला लागल्या होत्या. मध्यंतरी एका मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी आमच्या वादापेक्षा महाराष्ट्राचं हित मोठं आहे अशा संदर्भातलं वक्तव्य केलं होतं. त्याला सकारात्मक प्रतिसाद देत उद्धव ठाकरे यांनी देखील तशीच भूमिका घेतली होती. त्यामुळे आता हे दोन्ही भाऊ एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली होती. ही चर्चा सुरू झाल्यानंतर अर्थातच महायुतीचे धाबे पूर्णपणे दणाणले होते. आधीच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात सगळं काही सुरळीत चालू नाहीये असं दिसतंय आणि अशा परिस्थितीत जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्याचा सगळ्यात मोठा फटका हा एकनाथ शिंदेंनाच बसणार आहे. अर्थात त्याचा फटका भारतीय जनता पक्षाला देखील बसू शकतो. त्यामुळे राज ठाकरे कोणत्याही परिस्थितीत उद्धव ठाकरे सोबत जाऊ नये याची जबाबदारी महायुतीच्या वतीने घेण्यात येत होती असं बोलल्या जातंय. त्यातल्या त्यात एक वेळ राज ठाकरे महायुतीत सोबत आले नाही तरी चालतील, पण ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत बसता कामा नये. तर दुसरीकडे संजय राऊत असतील किंवा मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संदीप देशपांडे व इतर महत्त्वाचे नेते असतील, त्यांच्या भूमिका जर आपण पाहिल्या तर त्यातही वेगवेगळ्या स्वरूपाच्या होत्या. म्हणजे देशपांडे यांची थोडीशी सावधगिरीची भूमिका तर संजय राऊत यांची सकारात्मक भूमिका. त्यामुळे या दोन्ही भावांच्या एकत्र येण्यापाठीमागे नेमकं काय शिस्त आहे याची कल्पना कुणालाही करता येत नव्हती. अर्थात अजूनही करता येत नाहीये. पण आता अमित ठाकरे यांनी केलेलं वक्तव्य देखील अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण ते असं म्हणाले की दोन्ही भाऊ एकत्र आले तर काहीच हरकत नाहीये, पण सोबत येणं हे वर्तमानपत्रातून किंवा टीव्हीच्या बातम्यातून शक्य होत नसतं, हे समोरासमोर बोलूनच ठरवावं लागतं. त्यामुळे दोन्ही भावांकडे एकमेकांचे फोन नंबर आहेत, त्यांनी फोन करून याबद्दल बोलावं अशा संदर्भातलं वक्तव्य त्यांचं होतं. म्हणजे त्यामधून असं दिसतंय की इथे आता इगो प्रॉब्लेम तयार होतो की काय असा प्रश्न पडतो. म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचीही सोबत येण्यासंदर्भात जर सकारात्मक भूमिका असेल तर हे दोघेही एकमेकांना संपर्क का करत नाही? दुसरीकडे संदीप देशपांडे यांचं असं म्हणणं आहे की या अगोदर दोनदा आम्हाला अनुभव आलेला आहे, त्यामुळे यावेळी सावधगिरीची भूमिका ते घेताना दिसत आहेत.
आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला असं वाटतं की दोनदा आम्ही पुढाकार घेतला होता, त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांनी पुढाकार घ्यावा आणि उद्धव ठाकरे यांना कदाचित असं वाटतंय की आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिलाय, आता त्यांच्याकडून बोलणी व्हावी. या सगळ्यांमध्ये ही चर्चा मध्येच थांबलेली दिसत आहे. अर्थातच महायुतीला संभ्रमात ठेवण्यासाठी हा एक डाव देखील असू शकतो, ही शक्यता नाकारता येत नाही. किंवा जशी निवडणूक जवळ येतील तेव्हा युतीची शक्यता आणखी वाढेल. म्हणजे सध्याचं वातावरण जर आपण पाहिलं तर कित्येक शहरांमध्ये या दोन्ही पक्षाचे पदाधिकारी एकत्र येऊन बैठका घेत आहेत. अर्थात त्या बैठकांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकासंदर्भात चर्चा होत असावी आणि दोन्हीकडचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते सकारात्मक भूमिका मांडत आहेत. म्हणजेच आगामी काळात हे दोन्ही पक्ष एकत्र येऊ शकतात याची सध्या तरी दाट शक्यता दिसत आहे. पण हे दोघे जण एकत्र आलेच तर या दोघांमध्ये मोठा भाऊ कोण असणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण भारतीय जनता पक्ष आणि Shivsena इतक्या वर्षापासून युतीत आहे, त्यांच्यामध्ये देखील मोठा भाऊ ठरलेला होता. म्हणजे अगोदरच्या काळात Shivsena मोठ्या भावाच्या भूमिकेत होती, तर नंतरच्या काळात भारतीय जनता पक्ष मोठ्या भावाच्या भूमिकेत असल्याचं त्यांचे नेते सांगत होते. तर कित्येक वेळा नेमका मोठा भाऊ कोण यावर वाद प्रतिवाद देखील झालेले आहेत. त्यामुळे आता हे दोन्ही भाऊ एकत्र आले तर यात मोठा कोण हे ठरवणं अत्यंत गरजेचं आणि गुंतागुंतीचं असणार आहे. म्हणजे समजा एखादी सभा आहे आणि त्या सभेमध्ये दोघेही भाषण करणार, तर सगळ्यात शेवटी भाषण कोण करणार या छोट्याशा प्रश्नापासून ते युतीत घेतले जाणारे असंख्य प्रश्न किचकट होऊ शकतात. कारण दोन तलवारी एका म्यानेत ठेवायच्या असतील तर त्यासोबत ठेवता येणार नाही किंवा सोबत काढता येणार नाही. म्हणजे क्रमवारीत कुणालाही दुसरा नंबर हा स्वीकारावा लागेलच. आणि दोन्ही बंधूंचे स्वभाव पाहता यासाठी कोण तयार होईल हाही सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तांत्रिक दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर Raj Thackeray यांना कदाचित जास्त तडजोडी कराव्या लागू शकतात, कारण दोन्ही पक्ष सध्या अशा स्थितीत येऊन पोहोचले आहेत की दोघांना आपलं संघटन मजबूत करायचं असेल तर एकमेकांची गरज लागणारच आहे. पण जर दोघं सोबत आले नाही तर तसंही उद्धव ठाकरे यांच्याबद्दल सहानुभूतीचं राजकारण काही प्रमाणात का होईना यशस्वी ठरतंय, पण Raj Thackeray यांच्या बाबतीत असं काही पाहायला मिळत नाही. दुसरीकडे भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे गट या दोघांकडून राज ठाकरेंना विधानसभेच्या निवडणुकीत धक्का बसला असल्याने त्यांच्यासोबत राजकीय तडजोड करण्याची भूमिका Raj Thackeray घेणार नाहीत, अजितदादासोबत ते जाणार नाहीत. त्यामुळे त्यांच्याजवळ आजच्या घडीला जर सुरक्षित पर्याय कोणता असेल तर तो उद्धव ठाकरे हेच आहेत अशी चर्चा आहे. उद्धव ठाकरे यांच्याकडे आल्यानंतर काही गोष्टी तडजोडी करायच्या असल्या तरीही पक्ष संघटनेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर मोठा फायदा हा Raj ठाकरेंना होऊ शकतो, कारण दोन्ही मतदार एकत्र येणार आहे, संघटन मजबूत होणार आहे आणि पक्षाचं एक ठोस अस्तित्व तयार होणार आहे, जे की Raj ठाकरेंना सध्याच्या स्थितीत अत्यंत गरजेचं आहे. Shivsena हा जुना पक्ष आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा तुलनेनं नवा पक्ष आहे. हा आधारावर तुलनात्मक दृष्टिकोनातून विचार केला तर Raj Thackeray यांचा पक्ष लहान भावाच्या भूमिकेत जाऊ शकतो. अर्थात हे सगळं ठरवत असताना उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray या दोघांनाही आपले इगो खूप दूर ठेवावे लागणार आहेत, कारण दोघं जण एकत्र आल्यावर दोघांनाही सोबत लढावं लागणार आहे. उद्धव ठाकरेंचा शत्रू हा Raj ठाकरेंचा शत्रू असणार आहे आणि Raj ठाकरेंचा मित्र हा उद्धव ठाकरे यांचाही मित्रच असणार आहे. ही वस्तुस्थिती समजून घ्यावी त्यांना लागणार आहे. म्हणजे उद्या भारतीय जनता पक्षाने उद्धव ठाकरेंवर टीका केली तर त्या टीकेला Raj ठाकरेंना देखील उत्तर द्यावं लागणार आहे. आणि जर समजा उद्या काँग्रेसने Raj ठाकरेंवर टीका केली तर उद्धव ठाकरेंना काँग्रेसवरही उत्तर देऊन टीका करावी लागणार आहे. इतकं सामंजस्य जर युतीत असणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर दोघांनाही स्पष्ट भूमिका मांडावी लागेल, म्हणजे माझं केंद्रातलं राजकारण वेगळं आणि राज्यातलं वेगळं अशी भूमिका उद्धव ठाकरेंना घेता येणार नाही आणि Raj ठाकरे यांना भारतीय जनता पक्षासोबत सॉफ्ट कॉर्नर दाखवणं हेही थोड्या प्रमाणात जमणार नाही. त्यामुळे ठोस भूमिका काय असणार हे आत्ताच ठरवणं गरजेचं आहे. कारण ते ठरलं नाही तर दोन्ही पक्षांमध्ये महायुती झाली तरीही सामंजस्य राहणार नाही आणि सामंजस्य नसलं की इगोचे प्रॉब्लेम तयार होतील आणि इगो प्रॉब्लेम तयार झाला की मोठा भाऊ कोण याचा तिढा सुटता सुटणार नाही. पण आता हे दोन्ही भाऊ खरंच एकत्र येतील का? एकत्र आले तर महाराष्ट्रात परिवर्तन होऊ शकेल का? आणि महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मतानुसार या दोन्ही भावात मोठा भाऊ कोण असायला पाहिजे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास खूप खूप धन्यवाद.